प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांना शेतकऱ्यांनी घातला घेराव. संतप्त शेतकऱ्यांनी प्रांत अधिकाऱ्यांसमोर घातले सामूहिक लोटांगण. शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याची मागणी.
जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. छत्रपती शिवाजी महाराजांचा वंदे मातरम, वंदे मातरम. एकच चित्त, एकच चित्त,
एकच चित्त.
मान ठेवून तुम्ही हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा अशी आमची सर्व शेतकऱ्यांची विनंती आहे. सगळे शेतकरी तुम्हाला लोटांगण घालून विनंती
घाला की 5 मिनिटं, 5 मिनिटं. आम्ही देवाच्या पुढे, त्यानंतर तुमच्या पुढे.
लोटांगण घालून तुम्हाला विनंती आहे, लोटांगण कुणी सुद्धा काढू नका. साहेबांचा शब्द घ्या ना तर मुख्यमंत्र्यापर्यंत तुम्ही पोहोचवा. आम्ही लोटांगण काढत नाही.
अर्धा तास झोपा एक दिवस.
बोलवा कलेक्टरांना, बोलवा तुम्ही. लोटांगण घालतो आम्ही. आम्ही देवाच्या नंतर आज जगातलं पहिलं पहिलं विनंती आहे, देवाच्या नंतर कुणाला लोटांगण घातलं गेलेलं नाही. आम्ही एवढं तळमळीनं बोलतो म्हणजे उगा बोलतो का? आमच्या प्रपंच उद्ध्वस्त व्हायला लागले, आमच्या प्रपंच उद्ध्वस्त व्हायला लागले. आम्ही जमिनी कशा जपल्या?
लय वाईट परिस्थिती आहे सर, उद्ध्वस्त व्हायला शेतकरी सर.
मी स्वतः आहे 13 वर्षापासून गुरं राखली पण जमीन विकू दिली नाही. ही आमची भावना आहे. कशासाठी आमच्या जमिनी घ्यायला लागला तुम्ही?
काय आमचं प्रपंच उद्ध्वस्त करायला लागलो?
कशासाठी घ्यायला लागला?
काय आम्ही वाईट केलंय शासनाचं?
आम्ही काय वाईट केलंय?
काय केलंय? एका माणसाच्या आटासाठी सगळ्याची कुटुंब कशासाठी उद्ध्वस्त, घरटी उद्ध्वस्त होऊन राहिली.
स्वप्न तुमचे असलेले, स्वप्न तुमचे असलेले, नुकसान आमचं व्हायला लागलंय.
एवढी वाईट परिस्थिती आहे.
गोरगरिबाच्या स्वप्नाचा चुराडा करून तुमची स्वप्न पूर्ण करू देणार नाही आम्ही. रक्त सांडलं तरी चालेल, आम्ही लोटांगणच घालतोय.
आम्हाला गोळ्या घाला, पण आम्ही कोणाला वावरात येऊ देणार नाही.
हे लोटांगण आंदोलन पोहोचलं पाहिजे. मीडियाने बी लक्ष ठेवा, आम्ही लोटांगण घालतोय आज. घाला अजून एकदा लोटांगण घाला, घाला लोटांगण, घाला लोटांगण. लोटांगणच घालायचं आपण. आमच्याकडे दुसरा पर्याय नाही. तुमच्याकडे बंदुकी आहे त्या, तुमच्याकडे पोलीस अधिकारी आहे ते,
शेतकऱ्यांच्या वतीने तहसील
आम्हाला गोळ्या घाला.
तुमच्याकडे रायफल आहे त्या, आमच्याकडे ह्याच्या सोडून काय नाही.
कार्यालयातील आयोजित बैठकीत सर्व शेतकरी बांधवांनी प्रांत अधिकाऱ्यासमोर आज लोटांगण.
आमच्याकडे लोटांगण सोडून काहीच नाही.
शक्तिपीठ बाधित शेतकरी गणेश नागोराव घोडके, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आम्ही आज बार्शी तालुक्या इथे भूसंपादन अधिकारी साहेबांना मीटिंग लावल्यावर आलो होतो. सर्व शेतकऱ्यांनी एकजुटीनं शक्तिपीठ महामार्गाला विरोध केला आहे आणि संयुक्त मोजणी शेतकरी कसल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही. हात जोडून मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे, भूसंपादन अधिकाऱ्याला दिलेलं आहे आणि शेतकऱ्याला आंदोलनाला किंवा लॉ अँड ऑर्डर हातात घेण्यासाठी भाग पाडू नये ही सरकारला आपण विनंती करण्यासाठी आणि भूसंपादन अधिकारी यांना साहेबांना निवेदन देण्यासाठी बार्शी तालुका तहसील कार्यालय इथं जमलो होतो. शेतकऱ्यांचा एकजुटीनं विरोध आहे आणि शक्तिपीठ महामार्ग आम्ही रद्द केल्याशिवाय थांबणार नाही.
मी उपविभागीय अधिकारी सोलापूर क्रमांक 1 शक्तिपीठ महामार्गाचे अनुषंगाने आज 9 गावातल्या सर्व शेतकऱ्यांची बैठक आयोजित केली होती. त्यामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी जी अधिसूचना 7 मार्च रोजी प्रसिद्धी झाली, त्या अधिसूचनेच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना वैयक्तिक त्यांनी जे अधिसूचनेच्या अनुषंगाने आक्षेप घेतले त्याची सुनावणी, त्याचे वेळ आणि कालावधी ठरवणे आणि शासनाचे जे काही कॉम्पेन्सेशन म्हणजे नुकसान भरपाई देण्याचं धोरण आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज बैठक लावली होती. शासनाने MSRDCकडून आलेल्या PPTनुसार भूसंपादन कायदा 2013च्या अनुषंगाने जे मागील 3 वर्षाचे जे काही सरासरी दराची सरासरी आहे बाजार मूल्याचे, ते त्याच्या 4 पट दर देण्याचं निश्चित केलेलं आहे. जे स्वतःहून शेतकरी हे करारनामा करायला तयार आहेत, कुठलंही भूसंपादन प्रक्रिया न राबवता, त्यांना 25% एक्स्ट्रा म्हणजे 5 पट दर देण्यासाठी शासन तयार आहे. हे शेतकऱ्यांपर्यंत शासनाची आणि MSRDCची भूसंपादन अधिकारी म्हणून मी ते भूमिका शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलेली आहे. शेतकऱ्यांचे वैयक्तिक म्हणणंही ऐकून घेण्यात येणार आहे. त्यामुळे त्यांच्या सुनावण्या पुढच्या आठवड्यामध्ये सुरू करण्यात येतील. Thank you.
Pahalgam येथील दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात 28 भारतीय नागरिक मरण पावले. केवळ भारतातूनच नव्हे तर संपूर्ण जगभरातून या भ्याड हल्ल्याचा ठिकठिकाणी तीव्र निषेध होत आहे. या घटनेच्या निषेधार्थ बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील उपविभागीय कार्यालयासमोर सकल हिंदू समाज व विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने निषेध आंदोलन करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
जम्मू काश्मीर पहलगाम येथे आपले काही लोक गेलेले होते हिंदू धर्मीयांना, त्यांना जात विचारून, त्यांचा धर्म विचारून, त्यांचा काहीही गुन्हा नसताना त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. इस्लामिक आतंकवादी याला हे जबाबदार आहेत. अवघ्या 4 लोकांनी 26 लोकांची निर्घृण हत्या केली, ज्यांचा काहीही गुन्हा नसताना. आपल्या देशामध्ये आपणच सुरक्षित नाहीये, याच्यासाठी आम्ही सर्व संघटना, सर्व हिंदू, सकल हिंदू संघटना, महिला इथे आलेला आहे निवेदन देण्यासाठी. महामहिम राष्ट्रपतींना आम्ही निवेदन देण्यासाठी उपजिल्हा अधिकारी यांच्या मार्फत निवेदन देण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि ज्यांची हत्या झालेली आहे त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी इथे आम्ही आलेलो आहोत. अशा घटना घडू नये याच्यासाठी सरकारने कठोर कारवाई करायला पाहिजे आणि हे जे आहे जिहादी मानसिकतेचे लोक, त्यांना वेळेवरच कठोर बंदोबस्त करून त्यांना भर चौकात फाशीची शिक्षा दिली पाहिजे, जेणेकरून याच्यानंतर अशा घटना झाल्या नाही पाहिजे आणि सर्व सुरक्षित राहिले पाहिजे. भारत माता की जय.
गावातील सर्व हिंदू संघटनेचे विविध क्षेत्रात काम करणारे सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्ते, सकल हिंदू समाज आणि विश्व हिंदू परिषदच्या माध्यमातून आज खामगाव शहरामध्ये जम्मू काश्मीर पहलगाम येथे जो 26 निष्पाप हिंदूंची या आतंकवाद्यांनी, इस्लामिक आतंकवाद्यांनी जी निर्घृण हत्या केली, या हत्येच्या संदर्भामध्ये आज समस्त खामगाववासियांनी इथे येऊन आपला हा निषेध व्यक्त केला आणि जम्मू काश्मीर, पाकव्याप्त काश्मीर आणि देशामध्ये जिथे जिथे कुठे आतंकवादी संघटनेचे मदत करणारे किंवा आतंकवादी संघटनेचे कार्यकर्ते या देशामध्ये असतील तर अशा लोकांना शोधून त्यांना ताबडतोब भारताच्या बाहेर करावं. या देशामध्ये रोहिंग्या मुस्लिम, बांगलादेशी मुस्लिम जे मोठ्या प्रमाणात वास्तव्य करू लागलेले आहे, यांच्या कागदपत्राची ओळख करून ताबडतोब या भारतातून त्यांना हाकलून लावावं. पाकिस्तान आणि या आतंकवादी संघटनेने याची जबाबदारी स्वीकारलेली आहे, ताबडतोब भारत सरकारने, मोदी सरकारने जशास तसं उत्तर देऊन या 26 निष्पाप हिंदू बांधवांना जे हत्या करण्यात आली त्याची खरी श्रद्धांजली हीच राहील की जशास तसं उत्तर भारत सरकारने घ्यावं, हीच मागणी सर्व भारतवासियांची आहे.
मुलुंडमधील एका 4.5 एकर भूखंडावर बर्ड पार्क लवकरच उभारण्यात येणार. त्यासाठीचे अर्पण डेव्हलपमेंट बर्ड पार्कसाठी देण्यास मंजुरी दिली आहे. भायखळ्यातील राणीबागेनंतर मुंबई उपनगरात असलेले हे पहिलेच बर्ड पार्क असणार आहे, ज्यामध्ये साधारणतः पक्ष्यांच्या 300 प्रजाती या पक्षप्रेमींना पाहता येणार आहेत आणि यासाठीचे ड्राफ्ट टेंडर देखील पालिकेकडे इश्यू केले जात आहे. त्यामुळे मुंबई उपनगरातील पर्यटनाला देखील चालना मिळणार आहे.
सर, मुलुंड आणि उपनगरवासियांसाठी एक बर्ड सेंचुरी आहे मुलुंडच्या सीमावर्ती भागामध्ये बनणार आहे आणि त्याच्यासाठीच्या प्रोसेस आहेत त्या आता सुरू झालेल्या आहेत. आता नेमकं पुढे काय अपडेट्स आहेत?
सर्व प्रोसेस सुरू नाही झाले, सर्व प्रक्रिया संपलेली आहे. गेल्या 2 वर्षाआधी ही संकल्पना मी मांडली होती की इकडे या भूखंडावरती बर्ड पार्क, पक्षी संग्रहालय व्हावं आणि इक्बाल सिंग चहल आयुक्त असताना याची इनिशियल मान्यता देण्यात आली होती. मग सर्व प्रक्रिया सुरू झाली. शेवटची जी प्रक्रिया होती की या पूर्ण 4.5 एकरी भूखंडाला जो गार्डनचा रिझर्वेशन होता ते बदली करून झू करायचा होता, ते झूचा रिझर्वेशन झालेला आहे. अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंटकडनं त्याचा नोटिफिकेशन GR सुद्धा निघालेलं आहे आणि आता बर्ड पार्कचा जेवढी प्रक्रिया होती ती संपलेली आहे. येणाऱ्या 8-10 दिवसात आता याचा ड्राफ्ट टेंडर सुद्धा महानगरपालिका बाहेर काढणार आणि जवळपास 1.5 ते 2 महिन्यात याचा भूमिपूजन आपण करू शकणार. तो काळ पण येणार लवकरच. एक स्वप्न जो पाहिलेला होता की उत्तर पूर्व मुंबईमध्ये नागरिकांसाठी, पर्यटकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, पक्षी प्रेमियांसाठी एक सुंदर पक्षीगृह हे मुंबईत पहिल्यांदा होणार आहे. आणि भायखळाचा जो आपला राणीचा बाग आहे ते ब्रिटिशकालीन आहे. 110 वर्षाआधी इंग्रजांनी तो झू बनवला होता. त्यानंतर हे पहिलं पशुपक्षी संग्रहालय मुंबईमध्ये होणार आहे आणि हे प्युअरली पक्षी संग्रहालय होणार आहे. म्हणजे आमच्या सर्वांसाठी हे खूप खूप आनंदाचा क्षण आहे, कारण जो स्वप्न 2 वर्षाआधी मी पाहिलं होतं ते आता खरं होणार आहे. आणि मुलुंडकरांना एक नैसर्गिक सौंदर्य, त्याचसोबत 206 वेगवेगळे पक्षी या पक्षी संग्रहालयात तुम्हाला बघायला भेटतील.
पहलगाममधील भ्याड हल्ल्याच्या अकोल्यात विविध स्तरावरून तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे. अकोल्यात ठाकरेंच्या शिवसेने निघून पार्क चौकात निषेध आंदोलन केले. दहशतवाद्यांच्या प्रतिकात्मक पुतळा जाळत ठाकरे गटाने हा निषेध व्यक्त केला. दरम्यान दहशतवाद्यांविरुद्धच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. जिल्हा प्रमुख मंगेश काळे यांच्या नेतृत्वात निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
मागच्या आमच्या अतिरेक्यांना दिसता क्षणी फाशी मारा किंवा गोळ्या झाडा. पाकिस्तान हा छक्का देश आहे, याने समोरून वार करण्याची हिंमत नाही, त्यामुळे तो मागून वार करतो. आम्ही हे वार कधी सहन करणार नाही आणि जर हे चालू राहिलं तर आम्ही शिवसैनिक, आम्ही आमचा कायदा सुव्यवस्था हातात घेऊन आतंकवाद्यांना जे सगळं तर उत्तर देऊ. काय करा? आज आम्ही आतंकवाद्याच्या पुतळ्याचे दहन केलेले आहे आणि असंच जर चालू राहिलं तर आम्ही कायदा व सुव्यवस्था हातात घेण्याची ताकद आमच्या शिवसेनेमध्ये आहे.
बोगस बियाण्यांपासून शेतकऱ्यांनी सावध राहावे असे आवाहन मंडळ अधिकारी शुभ्रकांत भगत यांनी शेतकऱ्यांना केले. बोगस बियाण्यांमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. शेतकरी कर्ज घेऊन शेती करत असतात.
मी मंडळ कृषी अधिकारी शुभ्रकांत भगत कृषी विभागातर्फे असे आवाहन करतो की बोगस बियाणे विक्रीची दाट शक्यता आहे. अशा वेळेस शेतकऱ्यांनी नामांकित कंपनीचेच बियाणे घ्यावे. बियाणे घेताना पक्के बिल घ्यावे आणि अशा वेळेस फसवणूक होऊ शकते. तेव्हा शेतकऱ्यांनी बियाणे घेऊन आणि तसेच बियाणे पेरण्यापूर्वी उगवण क्षमता चाचणी तपासावी. तसेच बियाणे आणि खताचे नियोजन कृषी विभागाने केलेले आहे. कोणालाही खताची आणि बियाणाची टंचाई होणार नाही. तसेच विशिष्ट जातीचे बियाणे वापरणे टाळावे असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात येत आहे.